जायचं, त्या अधिकाऱ्याला सांगायचं, काही वेळा पैसे नसतात, शंभर दोनशे रुपये मिळून शंभर रुपये दाखवा म्हणा. म्हणजे लोक म्हणले पैसे पाहिजे.
तुम्ही केलेल्या कामाचं काय?
काय
कामाला व्हॅल्यू नाही.
दवाखान्यात जाऊन बाटली काढली. काय नाही, काय फरक पडला नाही लोकांना. मला ते आता वय वर्ष सत्तावन्न, तीन वर्षात पाच सात आम्ही आत्ता झालो.
नमस्कार. नुकत्याच राज्यातील नगरपालिकांच्या निवडणुका संपन्न झाल्या आहेत आणि या निमित्तानं अनेक या नगरपरिषदांच्या निवडणुकामध्ये पैशांचा वापर मोठ्या प्रमाणात झालेला आहे. पैशांचा महापूरच या निमित्ताने या निवडणुकीच्या माध्यमातून आलेला आहे. अशा तऱ्हेची भूमिका आष्टा नगर परिषदेचे माजी नगरसेवक वीर कुदळे यांनी व्यक्त केलेली आहे. आणि ही जी प्रक्रिया आहे या संपूर्ण प्रक्रियेचा आणि महापौर पद असेल, नगरसेवक पद असेल आणि या अनुषंगाने येणारी इतर जी पदं आहेत या पदांचा सरळ सरळ शासनानं लिलाव ला लावावा आणि ही पदं लिलावाच्या माध्यमातून वाटली जावीत अशा तऱ्हेची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. नक्की या भूमिका पाठीमागचा त्यांचा उद्देश नक्की काय या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय तुम्ही ही जी भूमिका एक विद्रोही भूमिका तुम्ही घेतलेली आहे, कशा तऱ्हेचे ह्या तुमचा ह्या आहे?
माझी भूमिका विद्रोही नाही. मी जे सामान्य कार्यकर्त्याच्या मनातली सगळी भाषा बोलतो. सामान्य घरातल्या कुटुंबातल्या लोकांनी, कार्यकर्त्यांनी निवडणूक लढवायची का नाही, का नेत्यांच्या सतरंजा उचलायच्या, त्यांची धुनी भांडी करायची, त्यांची कुत्री फिरून आणायची, त्यांचे पिठाचे डबे आणायचे, हेच उद्योग करायचे का? जय जयकार करायचा, त्यांच्या वाढदिवसाला रक्तदान शिबिर घ्यायचे, वडिलांचा वाढदिवस हे बेटे कधी साजरे करत नाहीत, नेत्यांचा करतात. पण परवाच्या निवडणुकीत मला जे अनुभव आलेला आहे तो अतिशय कठोर. हे तेहतीस ते चौतीस पानांची माझी कार्य कार्यपुस्तिका आहे. ते प्रगती पुस्तक मी जनतेपुढे दिलं. ह्यात सगळी मी जी कामे केली आहेत त्याचा अहवाल दिलेला आहे. मी अहवाल दिला, यानुसार मला मतदान करा असं म्हणलं. अनेक संजय गांधी निराधार योजनेच्या लोकांना मी पेन्शन मिळवून दिली, रेशन कार्ड काढून दिले, रेशन कार्डावर धान्य मिळवून दिलं, शासनाच्या अनेक विविध योजनांचा लाभ दिला. तुम्हाला सांगतो, नगरपालिकेत कुठलंही काम असू दे, तांबावर टूप गेले, स्वच्छता मोहीम असली, साफसफाई असली, कुठं जरी काय काम असलं, एखाद्याचं लाईट कनेक्शन तोडलं असलं, तिथं देखील मी प्राधान्यानं जाऊन अधिकाऱ्यांशी वाद घालून त्यांना न्याय देण्याचं काम केलं. मात्र ज्यावेळी मी मताचा माज मागण्यासाठी मी जनतेपुढे गेलो तर अनेक मतदारांनी मला दुर्दैवानं, अनेक, बहुतांश नाही, की अमुक अमुक नगराध्यक्ष पदाच्या नगरसेवक पदाच्या उमेदवारानं आम्हाला तीन हजार रुपये दिले, एकानं पाच हजार रुपये दिले, तुम्ही किती पैसे द्या?
अरबी तर म्हटलं तुमचे कामे केलेत, कामं केले ठीक आहे, आत्ताच बोला म्हटले मला, पैसे पैसे द्या. मतांचा लिलाव काढण्याचं काम केले. आणि मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी केली, मेल केला. मी एकनाथराव शिंदेचा कट्टर कार्यकर्ता, या पुस्तिकेचं प्रकाशन एकनाथराव शिंदे यांनीच केले आहे कोल्हापुरामध्ये. आणि मेल केला आणि सांगितलं की बाबा हे मला काय अशी निवडणूक निवडणं सामान्य कार्यकर्ता म्हणून मला काय शक्य होणार नाही ह्या जन्मात, कारण माझं वय आता सत्तावन्न आहे, पुढल्या पंचवर्षाला बासष्ट होईल, मी दाराशिकेला आत्ताच गेलोय आणि किती जाऊ, तर मी सुपात जात्यात आहे, बाकी सुपात आहे. तर मुख्यमंत्र्यांनी मेल हेच केला की दारूवाले, मटकेवाले, गांजा विकणारे, चरस विकणारे, दहा टक्के जे व्यवसाय करणारे सावकार आहेत, अनेक मर्डरमधले आरोप आहेत, मोकातले आरोपी आहेत, ह्या आरोपींना कधी तर न्याय दिलाच पाहिजे, वंचित घटक आहे ते. म्हणून म्हटलं की ह्या निवडणुकीमध्ये निवडणूक प्रक्रियेपेक्षा सरळ सरळ ह्या जाहीर लिलाव काढा आणि विधानसभेत, विधान परिषदेमध्ये ह्या हिवाळी अधिवेशनात ठराव मंजूर करा की ह्या नगराध्यक्ष पदाचा, झेडपी अध्यक्ष पदाचा, नगरसेवक पदाचा, सरपंच पदाचा त्या त्या गावातल्या चौकामध्ये भर चौकात लिलाव काढला जाईल प्रशासनातर्फे. आणि पदं जो बोली जास्त लावल, पहिलीच बोली दहा लाख लावा, सहज लोक तयार होतील, त्यांच्याकडे सगळ्यांच्याकडे पैसे आहेत. आणि यात बहुतांश आमदार खासदारांच्याकडे ही सगळी प्रस्थापित मंडळी आहेत आणि हे वंचित घटक आहेत. हे दारूवाले मटकेवाले कधी आमदार होणार, कधी नगरसेवक होणार, कधी नगराध्यक्ष होणार, यांना न्याय दिलाच पाहिजे. आणि ही प्रथा जर महाराष्ट्रानं चालू केली, संपूर्ण देशामध्ये ही जी ती जी कॉपी झिरो झेरॉक्स कॉपी करतील, निश्चितपणे करतील. म्हणून ही मागणी केली. मागणी विचित्र नाही, त्या माझ्या भावना आहेत, सामान्य कार्यकर्ता ही माझी भावना आहे. आणि आत्ता व्हाईट कॉलर लोक, सुशिक्षित लोक पाच वर्षे ओरडतात, पत्र लिहितात, व्हॉट्सअपला लिहितात, फेसबुकला लिहितात, आता या देशाचं कसं होणार, नागरी सुविधा मिळत नाहीत, आमच्या अडचणी दूर होत नाहीत, आणि मतादिवशी बायका पोरं घेऊन ट्रिपला जातात. माझी सरळ सरळ मागणी आहे, ह्या अधिवेशनामध्ये जो मतदान करणार नाही, झेडपीचा असू दे, नगरपालिकेचा असू दे, पंचायत समितीचा असू दे आणि कुठल्या स्थानिक स्वराज्य संस्थेचा असू दे, खासदारकीचा, आमदारकीचा असू दे, त्याचं आधार कार्ड आणि PAN card, ration card block करून टाका. त्याशिवाय ही स्वतःसारखी सळी येणार नाहीत. हा एक कायदा आणि लिलावाद्वारे एक पद वाटायचा कायदा ही निश्चितपणे प्राधान्यानं करावा. आणि माझ्या मते दोन्ही सभागृहामध्ये आमचं बहुमत असल्यामुळे हे विधेयक मंजूर व्हायला काही अडचण येणार नाही. तात्काळ त्यांनी राज्यपालाकडे पाठवा आणि ती वटवून काढावं.
नक्कीच खूप पोटतिडकीनं तुम्ही बोलताय, पण एवढं एवढं सगळं बोलत असताना तुम्हाला असं वाटतं की निवडणूक आयोग जो आहे तो आपली भूमिका व्यवस्थितपणे पार पाडत नाही असं वाटतं का तुम्हाला? काय वाटतं?
नाही, निवडणूक आयोगाचा काय संबंध आहे? निवडणूक आपल्या देशात लोकशाही आहे नावाला, काय मी तर म्हणतोय हा देश पाच वर्षे लष्कराच्या ताब्यात दिला पाहिजे. निवडणूक आयोग कुणाचं बाहुलं आहे? राज्यकर्त्यांचंच ना. राज्यकर्त्यांनीच निवडणूक आयोग निर्माण केला आहे. उद्या समजा जाहीर लिलावाद्वारे जर वटहुकूम झाला, राज्यपालांनी त्याच्यावर सही केली, निवडणूक आयोग झकमारीत तर अंमलबजावणी करणारच की. निवडणूक आयोगाचा काही दोष नाही. हे कठपुतल्या बाहुले झाले. सगळा आपला देश सगळं सर्वोच्च न्यायालय, कोर्ट हेच चालू होते. आपण कागदोपत्री नगरसेवक, कागदोपत्री आमदार, कागदोपत्री खासदार आहोत. ही विधेयक मंजूर होतात सभागृहात, कुठलं तिची अंमलबजावणी किती होते? काही काही होते.
दोन तारखेला निवडणूक पार पडली, तीन तारखेला निकाल होणार होता, परंतु अचानक निवडणूक चालू निवडणूक प्रक्रिया चालू असतानाच अचानकपणे निर्णय घेण्यात आला की एकवीस तारखेला पुन्हा निकाल करणार. या भूमिकेबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही मी हेच म्हणतोय ना, हे देशच सगळा देश निवडणूक प्रक्रिया ही सगळं सर्वोच्च न्यायालयाने चालवावं सरळ सरळ. कारण सर्वोच्च न्यायालयावरती संशय घेण्याइतपत जागा या देशात या दोन चार वर्षात निर्माण झालेली आहे. कसा निर्णय कोण देईल काय सांगता येत नाही. अनेक जज पुढे पुढे राज्यपाल होतात एखाद्या राज्याचं, खासदारकी मिळते, बरोबर, मोठं उच्च पदाचं पद मिळतं रिटायर झाल्यावर. ही कशाची कृपा आहे? ही लोकशाहीला सगळे मारेकरी टपून बसलेले आहेत. आपल्या देशाला संपवलं पाकिस्तान आणि बाकीच्या राष्ट्रांची जरूरत नाही. आम्ही फार सक्षम आहोत, आम्हाला बाकीच्यांची गरज नाही, आम्ही सक्षम आहोत. तुम्ही अण्वस्त्रधारी देश करा, मेट्रो करा, आंतरराष्ट्रीय विमानतळ करा, पाच मिलियन डॉलर देश करा, आर्थिक सत्ता करा, आमच्यावरती काही फरक पडत नाही. आम्हाला मतांचं मूल्यांकन करा, आमच्या मताचा लिलाव आम्ही काढणार त्या दिवशी, आम्हाला पैसे द्या, लोकशाही बळकट करा, लोकशाही मातीत घाला, देश रसातळाला घाला, काही फरक पडत नाही आमच्यावर, काही फरक पडत नाही. आणि जे सज्जनांची संख्या आहे ती कमी होत चाललेली आहे. आणि हा देश आता छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, स्वातंत्र्य सावरकर, कुठलीही शक्ती, कुठलाही माणूस, कुठलाही राज्य महात्मा हे देश वाचवू शकत नाही.
नक्कीच खूप पोटतिडकीनं आणि खरं बोलण्याचं काम कुदळे साहेबांनी केलेलं आहे. खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर ही जी निवडणूक प्रक्रिया आहे या निवडणूक प्रक्रियेचाच लिलाव करावा आणि ह्या या लिलाव ही पदं जी वेगवेगळी पदं आहेत ती गांजावाले, मटकेवाले, दारूवाले, व्याजानं पैसे देणारे जे सावकार आहेत त्यांनाही लिलावानं पदं वाटण्यात यावी अशा तऱ्हेचा एक ठराव आत्ता चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये करण्यात यावा अशा तऱ्हेची मागणी त्यांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. आणि अशाच तऱ्हेनं त्यांनी या हिवाळी अधिवेशनामध्ये हा ठराव मंजूर करून घ्यावा अशी मागणी कुदळे यांनी केली आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, सांगली.
काय उपयोग आहे मला सांग?
काय बुजवून गेले माहिती आहे? उमेदवार उभा राहायचं आधी काय फरक पडत नाही लोक पडणार ते दारून पराभव होणार.
दारू दारू न पराभव.
हा.